विठ्ठल शेठ गाढवे त्यांनी जो पण केला होता 21 तारखेला, 21 जानेवारीला बंटीदादांचा फॉर्म भरला होता आणि त्यावेळेस त्यांनी पण केला होता की जेव्हा बंटीदादा निवडून येतील तेव्हाच मी चप्पल घालेल. आपण पाहिलं काल निकाल लागल्यानंतरच त्या ठिकाणीच बंटीदादांनी स्वतः त्यांच्या हाताने कोल्हापुरी चप्पल या ठिकाणी डॉक्टरांच्या पायात घातली होती. परंतु आज त्यांचे मामा या शिंगवे गावातलेच आहेत, शिवाजी गरुड, त्याचप्रमाणे किरण साहेब गरुड यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांच्यासाठी आज एक नवीन जोडा आणला आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी डॉक्टर साहेबांना त्यांच्या हाताने चप्पल या ठिकाणी घातलेली आहे. त्यानंतर त्यांचेच एक मित्र परिवार जो आहे गाढवे मळ्यातला, प्रकाश गाढवे, त्यांनी एकनाथ गाढवे, सगळेच मित्र परिवार, श्रेयारी वगैरे सगळी म्हणजे त्यांनी सुद्धा एक जोड आणला आहे. त्यांनी सुद्धा आत्ता या ठिकाणी डॉक्टरांना तो घातलेला आहे. अशा पद्धतीने डॉक्टरांचं स्वप्न होतं की या ठिकाणी दादा निवडून आल्यानंतरच चप्पल घालायची, ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे.
बंटीदादा इलेक्शनला उभे राहिले तेव्हा एक पण केला होता, ज्या दिवशी बंटीदादा चांगल्या मतांनी निवडून येतील त्याच दिवशी आम्ही पायात चप्पल घालील. पण त्याचप्रमाणे मला सांगायला एक असा अभिमान वाटतो, आमचा 2 नंबरचा जो वार्ड आहे तो पाठीमागच्या विधानसभेच्या इलेक्शनला जवळपास 350 मतांनी मायनस होता आणि आमच्या या 2 नंबर वार्डचे किंग मेकर डॉक्टर विठ्ठल गाढवे यांनी सगळ्यांना संघटित, एकत्र संघटित करून आता जे जे 350 मायनस होतं ते प्लस करण्यामध्ये ते यशस्वी झालेत आणि त्यांचा हा चांगला मित्र परिवार त्यांच्या पाठीमागे असा खंबीरपणे उभा राहील.
शिवाजी मामा गरुड, नाथा मामा गरुड, आमचे सगळे मित्रमंडळ यांच्या खूप दादांवरती प्रेम, त्याच्यामुळं आम्ही दादांना खूप मतदान देऊन विजयी केलं. आणि दादा म्हणजे आपल्या कामाचाच माणूस आणि कामाचाच राहणार. आमच्या गावामध्ये खूप काम दादांनी केली, त्याच्यामुळे दादांना आम्ही लीड केलं, लीड दिलं. इथून पुढे सुद्धा आम्ही दादांना लीडच देऊ, हे आम्ही सगळं एकत्र येऊन कामात जटू दादांसाठी, दादांना निवडून प्रत्येक वेळेस देऊ. आणि दादा हे आमच्या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी खूप दादांची कामं आहेत. गावात शिवस्मारकासाठी दादांनी पैसे दिले, घाटासाठी सुद्धा पैसे दिले. आमच्या मळ्यात शाळा बांधली, शाळा आणि अजून रोडची सुद्धा कामं केली आणि रोडची आता करणार पण आहे असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. आणि त्याच्यामुळे आमचे सर्व मित्रमंडळ आम्ही सगळं एकत्र येऊन दादांना आहे ना दादांच्या प्रचारासाठी खूप झटलो आहे. आणि पाठीमागच्या वेळेस 422नी मायनस होता आपलं शिंगेगाव आणि आता आम्ही फक्त 46 आणून ठेवले ते आणि पुढच्या इलेक्शनला आम्ही प्लस करून दाखवू. आम्ही सगळ्यांनी हा निश्चय केलेला आहे. दादा म्हणजे फक्त कामाचाच माणूस आहे आणि कामाचाच राहणार.
आम्ही एवढे काळजी काढणे सगळे झटलो होतो का दादांना काही न करता लीड हे द्यायचंच, काही होऊ. आपण दादांसाठी चप्पल काढली तर मला दररोज सकाळचं बाहेरून आम्ही घरातून ज्यावेळेस बाहेर निघतो त्यावेळेस मी चप्पल घालायला गेल्यानंतर मला आठवण व्हायची, आज चप्पल आपल्याला घालायची नाही, दादांसाठी काम करायचे. मग लगेच दिवसभर मी स्वतः आणि माझे मित्रमंडळी सगळे आम्ही का दादांसाठी प्रचार आम्ही दौरा करायचं, घरोघरी जायचं, सांगायचं त्यांना लोकांना का दादांची अशी अशी कामं आहेत, दादांनी एवढे एवढं केलेले आहे, मग दादाला का साथ द्यायची नाही. मग लोकांनी पण सहकार्य केलं, लोक सुद्धा म्हणायला लागली सर्व का दादांनी खरंच काम केली, दादांनाही मतदान दिलं पाहिजे, जे माणूस कामाचा आहे त्यालाच सहकार्य केलं पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.